Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वणी इथं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक 23 जानेवारीला सकाळी 7 वाजता शिवतीर्थावर भव्य मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन आमदार संजय देरकर यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना उपजिल्हाप्रमुख अजिंक्य शेंडे यांच्या नेतृत्वात करण्यात आले होते. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांना हार अर्पण व अभिवादन करून स्पर्धेला सुरुवात केली. या स्पर्धेत मुला मुलीचे ओपन गट, मुले मुली व 16 वर्षाखालील मुले मुली असं चार गटात विभागणी करण्यात आली होती. मुलांच्या गटातून क्रिश सचिंद्र मिस्त्री याने पहिला क्रमांक पटकवला, दुसरा ओम विश्वजित गारघाटे, तर तिसरे बक्षीस कुणाल विठ्ठल तोडासे व चौथे बक्षीस रोहित दादाजी ढेंगळे यांनी पटकवले. मुलींच्या ओपन गटातून पहिले बक्षीस अंजली देवराव पचारे, दुसरे गायत्री मंगेश खोंडे, तिसरे बक्षीस अस्मिता मनोज वाळके व चौथे बक्षीस आचल संदीप झिले हिनं पटकावले. तसेच 16 वर्षाआतील मुलांच्या गटातून नील शंकर नाणे यानं प्रथम बक्षीस पटकवले, दुसरे हसन सय्यद, तर तिसरे शिवम भोलेनाथ ओझा, तर चौथे बक्षीस वीर गुलाब तांबेकर यांनी. तसेच 16 वर्षाआतील मुलींच्या गटातून प्रथम बक्षीस वैष्णवी दिनेश मेश्राम, दुसरे श्रुती बाबूराव मडावी, तर तिसरे बक्षीस शिल्पा लक्ष्मण अत्राम, चौथे बक्षीस प्रांजली विलास डोहे यांनी पटकावले. यावेळी विजेत्यांना रोख रक्कम देऊन स्पर्धेमध्ये सर्वात लहान धावपटू मुले व नाझिया मिर्झा, ऑल इंडिया चॅम्पियन औरंगाबाद यांना पारितोषिक व शिल्ड देऊन सन्मानित करण्यात आले. दरम्यान वणी शहरातील स्केटिंग स्पर्धकांनी स्केटिंगचं प्रात्यक्षिक करून उपस्थितांची मने जिंकली. याप्रसंगी त्यांचे शिवसेना युवा सेनेकडून सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. विदर्भ कन्या स्केटिंग मास्टर मनस्वीचा सत्कार. तरुण पिढीला संदेश व त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याकरता विदर्भ कन्या स्केटिंग मास्टर ही बोटोणी ते वणी हे 30 किलोमीटर अंतर स्केटिंग करत वणी शहरात 11:30 वाजता बाळासाहेब ठाकरे स्मारक इथं दाखल झाली. तिचे युवा सेनेच्या वतीनं शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. दरम्यान हिंदू हृदय सम्राट व शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाला अभिवादन करून नंतर शिवसेना युवा सेनेतर्फे अगदी लहान वयात स्केटिंगमध्ये 104 पदक पटकवणारी मनस्वीच्या आईवडिलांचा देखील सन्मान केला. यावेळी समाजसेविका किरणताई संजय देरकर, युवासेना उपजिल्हाप्रमुख अजिंक्य शेंडे, माजी शिवसेना शहर प्रमुख राजू तुरणकर, चिखलगाव सरपंच रुपालीताई कातकडे, सुरेखा ढेंगळे, माधुरी सुंकरवार, मीनाक्षी मोहिते, प्रकाश कराड, क्रीडा प्रशिक्षक महेश पहापले, संतोष बेलेकर, गणेश मोहितकर, जगदीश ठावरी, आनंद घोटेकर, सुरेश शेंडे, संजोग झाडे, तुळशीराम काकडे, प्रवीण खानजोडे, मिलिंद बावणे, मंगल भोंगळे, मनीष बत्रा, गणेश जुनगरी, चेतन उलमले, विवेक ठाकरे व सूरज साठे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.